तर मी आज सांगते सगळं काही, कारण डिलेवरीच्या दिवशी म्हणजे आत्ता मी ब्लॉग बघितला तेव्हा बघितलं की मी काही सांगितलेलं पण नाही आहे, काहीच नाही काहीच नाही. तर मी सगळं काही आज सांगते, कारण नंतर मी जे सगळं तिथं चालू होतं, आम्ही पेढे वगैरे वाटले, ते सगळं जसं चालू होतं तसंच मी फुटेज काढत होते. बाकी मी पर्सनली काहीच सांगितलं नाही का असं झालं आहे तसं झालं आहे, मी काही माझं शूटच नाही केलं. तर काय झालं आहे काय काही सांगितलंच नव्हतं, तर ते मी आज सांगते. तर मुलगा झालेला आहे आणि दिदींची पण तब्येत एकदम मस्त आहे. दिदींचं C-सेक्शन झालं आहे. तसं तर नॉर्मलच होणार होतं डॉक्टर म्हणायचे, पण काही काही निर्णय डॉक्टरांच्या पण हातात असतात, काय असतं ते त्यांना सगळं माहीत असतं, आपल्याला पण प्रॉपर माहिती नसती. त्यामुळं मग दिवसभर बघितली आम्ही वाट, पण म्हणजे डॉक्टरांना जसं योग्य वाटलं तसं त्यांनी निर्णय घेतला. मग आम्ही पण त्यांना हो बोललो की तुम्हाला C-सेक्शन करायचं तर करा, असं काही नाही. आमचं असं काही नव्हतं की नॉर्मलच पाहिजे किंवा C-सेक्शनच, असं काही नाही. जसं आपल्या पेशंटची जी सिच्युएशन आहे त्यानुसार तेव्हा ते करावं लागतं. तर मुलगा झाला आहे आणि दीदी पण एकदम मस्त आहे, त्यांची तब्येत पण खूप छान आहे. तर आणि बाळ पण एकदमच मस्त आहे. आणि असं काही नव्हतं आमच्या घरात की पहिला मुलगाच पाहिजे किंवा मुलगीच पाहिजे. आमचं पहिलंच बाळ होतं, आम्हाला मुलगा झाला तरी आनंद होता आणि मुलगी झाली तरी आनंदच होता. मग आता एकदम छान वाटतं आहे की मस्त मुलगा झाला आहे, हे सगळे खूप हॅप्पी आहे. दीदींची पण तब्येत एकदम मस्त आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो वेगळाच आहे. आणि त्या दिवशी खरा प्रत्येकाचे रिॲक्शन बघायची जी हे होती ते एकदम वेगळंच होतं. तिथे हॉस्पिटलमध्ये काही वेगळंच वाटत होतं. तेव्हा जेव्हा जे बाळ बाहेर आलं ना, सगळ्यांना इतकी एक्साइटमेंट होती की मी कधी बाळ पाहिन. प्रत्येकाला असं वाटत होतं की मी कधी पहिल्यांदा पाहिन. एकदम मस्त झालं सगळं, देवाच्या कृपेने एकदम चांगलं झालं. आणि मी आज बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी काही शूटच नाही केलं, मी काही सांगितलेलंच नाही, तर आत्ता सांगते. तर असं काही होतं आमचं सगळं. भाचा झाला म्हणून काय म्हणते त्याला,
काय आणलंय
म्हणजे
शास्त्र असतं का?
पहिले टिपडे भरून नेत होते,
पहिले टिपडे हांडे.
हा,
कॉंग्रॅच्युलेशन आत्या झाल्या. हा
आत्याचं अभिनंदन.
नानी thank you. काकाश्री तुमचं
काकांचं पण
हे काय राहतं, काय प्रथा आहे?
आनंद झाला का याला नाही आणि मग पाणी होती त्याची.
हम्म. हा का?
हा, आपल्याला कसं आपण शुभ कार्याला चाललो तर एखादा हंडा घेऊन भेटला तर आपण म्हणतो का
पाहुणे भरपूर
हांडा लागला बुवा असं.
हा हा हा.
आणि हिला आणलं का घरी हांड्याला टिपडं भरून ठेल तिला म्हणा दिवसभर.
दिवसभर कळशी कळशी नाही बघा.
आता 12 दिवस आहे ना, 12 दिवस 3 टाइम टाकायचा.
3 टाइम?
हा ना, सकाळ दुपार संध्याकाळ.
जेवढं बारीक व्हायचं तेवढं व्हायचं.
तो तिकडून आटपला का येऊन येईल का?
एकाच्या
<laughs>
म्हणजे मग एक घालायचं नाही.
आणि एकाच्या घरी नाही टाकायचं, सगळ्यांच्या घरी टाकायचं.
हा, तिघांच्या घरी टाकायचा टिपडं आहे तिथं.
मी लय हुशार आहे बरं का, तुमचं एवढ्यांचं एकाच अंगण ते अंगणच ओतून देते.
हा.
असं नाही, आमचं पुरं मोठं अंगण आहे. गुड्डी दिदी आल्या होत्या हेल घेऊन का काय गेला असं म्हणतं, म्हणजे ज्याच्या घरी बाळ झाले त्याच्या घरी जाऊन कळशीभर काही जेवढं आपल्याला टाकायचं तेवढं पाणी टाकायचं. कारण म्हणजे एक आनंद असतो ना, तर तो असा पाणी वगैरे टाकून त्यांच्या अंगणात पाणी टाकून असं सेलिब्रेट करायचं, त्याला गेल टाकणं म्हणतात. तर ते आपण कळशी घेऊन आले आणि थोडंसं अंगणात पाणी टाकलं.
तिची इथं तयारी चालली आहे. मी एक मिनटं इकडे बंद करतो.
बंद करा, तिचं काही कामच नाही. लाईट इतकी डीम आहे का ती अजिबात उपयोगात नाही.
हां, त्याच्यामुळेच बंद केली. म्हणलं नको background noise noise.
yes, Background music noise नाही.
हां, झाला का डब्बा तयार झाला?
भाज्या तर झाल्या, आता फक्त चपात्या.
बाळासाठी काय बनवलं?
बाळाला दुधू.
<laughs> काय काय भाजी बनवली?
मटकीची भाजी बनवली.
एक एक मिनटं इकडे बघून बोलू शकता का तुम्ही?
मटकीची भाजी बनवली आणि गवारीच्या शेंगा बनवल्या.
अच्छा, आणि आणखी काय बनवले?
अजून बाळाच्या आईचं यायचं आहे कॉल की काय बनवायचं आहे त्यांना दुपारच्या जेवणासाठी.
हो, ह्याच बोलायला जीभ वळवावं लागत आहे.
वळवावं नाही लागत आहे, माझं तोंड आलेलं आहे,
<laughs>
त्याच्यामुळं मला नीट बोलता येत नाही आहे.
ठीक.
जेवण वगैरे झालं आहे आत्ताच आणि मस्त रेडी झालं आहे, कारण आम्हाला जायचं आहे आता हॉस्पिटलला, टिफिन घेऊन जायचं आहे. तर गुड्डी दिदी आणि सायली पण येत आहे. आता रात्री ते काय बाळाला भेटले नाही, तर मग आता येत आहे गुड्डी दिदी आणि सायली आणि मी. हे गुड्डी दिदी, सायली, बबलू दादा, बाबा पण येत आहे वाटतं. तर आम्ही जातोय आता. तर झालं असं, सगळा डबा वगैरे पॅक केलेला होता, अर्धा तास झाला आणि आत्ता निघायचं होतं आम्हाला. मग सहज आत्याला फोन केला, काही आणायचं आहे का काय, तर आत्या म्हणल्या होत्या मी तुला सांगा ना म्हणे की डॉक्टर काय सांगता काय नाही दिदीला दुपारून द्यायला. सकाळी त्यांनी शिरा दिला होता, मग माझ्या लक्षात नाही फोन करायचं. आत्ता निघायच्या वेळेस फोन केला, मग त्या म्हणे दीदीला काहीतरी काय आणणार आहे म्हणे तू. अर मग आठवलं, म्हणलं अरे राहिलं ना. मग सायली तर सायलीनं डाळ केलेली होती, मग मी भात केला पटकन 5 मिनिटात आणि तिने डाळ घेतली, मी भात केला, झालं डन. नाही तर तिथे गेल्यावर परत आमचा पचका झाला असता लई मोठा. ते आले हो, बाळाची आजी आली भेटायला.
आम्हाला वाटलं तुम्ही आमच्या आधी आले असतील.
नाही नाही,
दीदी की चाची दादू आ गई अभी.
गिफ्ट आणलंय वाटतं बाळाच्या आजीनं
पल्लवी आली होती ना?
कानात घालायला.
पल्लवी गेली तिच्या हजबंड बरोबर.
हा आले त्या, घेवलेत गेले. काय वाटी चमचा इकडे एका आजीनं वाटी आणि चमचा आणलाय.
या पेढे का हो, किती
हा का?
बरं एक दीदी आता
एकदम मस्त.
कसं वाटतंय?
पुरे
बाळाची आत्या आणि मामा आले.
नाही, नका जाऊ द्या, बाहेर आलोय.
त्या बाई गिफ्ट घेऊन आलेले आहे बाळाला.
आत्याबाई.
ड्रेस अजून काय हो? सॉक्स आहे का?
अजून काय म्हणजे हाय ते पाहिलं.
अजून आम्ही दोघं जण येईल.
किती आणलं आणि किती नाही?
पिशवीतून काढू राहिले अजून ना ग.
हे बघा बाळाला चैन.
नका आता पिशवी खाली झाली. थोडी फक्त टाकून दोन. अगो.
अगवई. आज काय मला स्वयंपाक नाही करायचा आहे जास्त, म्हणजे डबा तर नाही द्यायचा आहे, कारण दादांचे जे मित्र आहे भास्कर दादा, तर त्यांच्या घरून डबा जाणार आहे. तर ते तिथंच येवल्यात राहतात, हॉस्पिटलजवळच आहे. तर ते म्हणे आम्ही देवा संध्याकाळी डबा, ते भेटायला जाणार आहे, तर ते घेऊन जाणार आहे. मग मला फक्त दिदींना वरणचं फुलं द्यायचे आहे. हे जाणार आहे दादांना आणायला, तर मग वरणचं फुलं देते आणि बाकी काहीच नाही. मग आता आम्हाला पण काही स्वयंपाक नाही बनवायचा, आम्ही पण तेच खाऊ. काच्या आणि बाळाच्या गप्पा चालू आहे आता.
नाही नाही, लढायचं नाही, लढायचं नाही.
हा हा, असं नाही म्हणलं ते का बसंग.
असं असं हलवतं रे, असं असं हलवलं का?
यांना भारी भारी मेनू आहे.